धन्यवाद सर. यानंतर मी Prashant_dikkar सरांना विनंती करतो मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने खऱ्या अर्थानं ज्यांनी आज शेतकऱ्यासाठी काही दिवसाच्या अगोदर फार मोठं यश प्राप्त करून दिलं त्या सर्व माणसांच्या ठिकाणी सत्कार व्हावा आणि या त्यांचा सन्मान व्हावा. या सन्माननिमित्ताने या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आणि मजुरांच्या प्रत्येकाच्या हृदयावर स्वतःचं राज्य निर्माण केलं असे बच्चूभाऊ कडू, ज्यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो असे महादेवभाऊ जानकर, कराडे सर असतील, रविकांतजी तुपकर, सर्व या ठिकाणी सन्मान्य व्यासपीठ आमचे मार्गदर्शक विठ्ठलराजे पवार या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी शेतमजूर बांधवांनो आणि माझ्या तरुण मित्रमंडळांनो, या ठिकाणी सर्वांचे नाव घेणं शक्य नाही, उशीर खूप झाला या ठिकाणी. खरं तर हा जो कार्यक्रम या ठिकाणी सन्मानाचा कार्यक्रम आहे, सत्काराचा कार्यक्रम आहे, परंतु आता दादांनी बोलताना या ठिकाणी सांगितलं की एवढं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, मजुरांना, दिव्यांगांना सर्वांना या ठिकाणी या नेते मंडळींनी यश प्राप्त करून दिलं, परंतु काही या ठिकाणी विरोधक लोक टीका करतायत, ट्रोल करतायत. खरं तर बच्चूभाऊ कडू ज्यांनी संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यासाठी, मजुरासाठी समर्पित केलं, घरात दारावर त्या ठिकाणी तुळशीपत्र ठेवून ते काम करतायत. मी 17 वर्ष झाले शेतकऱ्यासाठी काम करतो. मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी खरं सांगतो, मला जर कोणी विचारलं की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सर्वात श्रेष्ठ कोण आहेत, तर मी त्यांना हेच सांगेन की ज्यांनी मला जन्म दिला ते आईबाप माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत आणि नंबर 2 या मंचावर बसलेले हे बच्चू बसलेले सर्व हे लोक माझ्या श्रेष्ठ आहेत, नंतर माझे बायको मुलं काय असेल ते. म्हणजे एवढं प्रेम महाराष्ट्रातील लोक या लोक जनता या ठिकाणी या नेत्यावर करते आणि दुसऱ्या बाजूने या महाराष्ट्रामध्ये काही लोक विरोधक त्या ठिकाणी ट्रोल करतायत. खरं तर काय या लोकांचं पाप आहे हो? खरं एवढं कबाळ म्हणजे अहोरात्र त्या ठिकाणी थंडीच्या दिवसामध्ये वरून पाऊस असेल, पोलिसांचा वर तिकडून मार आहे, तिकडून न्यायालयसुद्धा आपल्या बाजूने नाही, एवढ्या संकटातून त्या ठिकाणी मार्ग काढला आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यावरच ट्रोल होतात, हे खरंच खेदजनक बाब आहे. आणि खरं तर पाहिलं तर आपण सर्व या ठिकाणी पाहतो बच्चूभाऊचं काम अनेक वर्षापासून या ठिकाणी स्वतःला त्यांनी वाहून घेतलं आहे. जानकर साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी घरात दाराकडची पर्वा केलं नाही, लग्नसुद्धा केलं नाही, पूर्ण शेतकऱ्यासाठी सर्व आयुष्य घातलं त्या ठिकाणी. राजूजी शेट्टी साहेब त्या ठिकाणी होते. म्हणजेच ज्या माणूस म्हणजे एक वेळा जिल्हा परिषद सदस्य, एक वेळा आमदार, दोन वेळा खासदारकी भोगलेला माणूस आताही त्यांच्या घरी ज्या वडिलांची 1.5 एकर जमीन होती तेच 1.5 एकर जमीन, कोणती शाळा नाही, संस्था नाही, कॉलेज नाही, असे प्रामाणिक लोक सर्व बच्चूभाऊ त्या ठिकाणी बच्चूभाऊच्या सोबत होते. म्हणजे एवढे प्रामाणिक लोक त्या ठिकाणी असताना त्या आंदोलनावर ट्रोल झाली. माझ्या 17-18 वर्षाच्या चळवळीमध्ये काम करताना एवढं आंदोलन कोणतं ट्रोल झालं नाही, एवढं आंदोलन त्या ठिकाणी खरं तर ट्रोल झालं. परंतु मला असं वाटते की या ठिकाणी काही विरोधक असतील ट्रोल करणारे, पण मी ग्रामीण भागामध्ये गावगाड्यातल्या शेतकऱ्यामध्ये काम करणारा माणूस आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये हे आंदोलन असेल, हे नेते मंडळी असेल, प्रत्येक लोकांच्या हृदयावर यांनी राज्य केलेलं आहे. आज तर सरकारनं तारीख दिली, जे कर्ज माफच करणार नव्हते, तारीख देणार नव्हते, पण त्या ठिकाणी कुठेतरी वाचा फोडली आणि फार मोठं यश यांनी या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पाडून त्या ठिकाणी घेतलं असं मला वाटते. आणि म्हणून भविष्यामध्ये या मान्यवरांची, या लोकांची, या नेते मंडळींची या महाराष्ट्राला गरज आहे. ग्रामीण भागातले लोक बोलतात, शेतकरी एकही यांच्या विरोधात नाही आहे. ट्रोल करणारे या ठिकाणी काही राजकीय पक्षाचे मी म्हणत नाही, नाव या ठिकाणी घेत नाही काही नेत्यांची, यांनी कंपन्या सांगून म्हणजे कंपन्यांना काम दिलं की यांच्या विरोधामध्ये कसा निगेटिव्ह म्हणजे हे या महाराष्ट्रामध्ये पसरवता येईल या पद्धतीनं कंपन्यासुद्धा कामाला लावल्या. पण मी निश्चितपणाने सांगतो, खळखळत्या पाण्याला ओघ जास्त असते पण टिकवून नसते, हे फार कार या ठिकाणी टिकत नाही. निश्चितपणानं लवकरात लवकर हे सर्व पुसून पुन्हा एकदा ताकदीनं जोमानं आपल्याला उभं राहायचं. जे काय या ठिकाणी नेते मंडळी आदेश देतील तो आदेशसुद्धा आपल्याला घेऊन जायचा आहे. जोपर्यंत यश प्राप्त होत नाही पूर्णपणे तोपर्यंत लढा चालूच राहील. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे आयोजकांचे मी खूप खूप आभार मानतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी.